तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवस आला आहे. गेले दोन दिवस मी इनॅक्टिव्ह होते कारण की मी गावाला गेलेली. आमचं बुत्तीचा कार्यक्रम होता त्याच्यासाठी. पण आता मी आज सकाळीच गावावरून येथे आले आणि आज आपण कोणाला तरी भेटायला जाणार आहोत. आता ते कोण आहे त्यासाठी तुम्हाला ब्लॉगमध्ये चालू राहायला लागेल. एकदम गोड व्यक्ती, एकदम एकदम क्यूट क्यूट आणि खूप छान. मला तर सांगतानाच एवढं हे मी एक्सायटेड होते ना, पण तुम्ही भेटाल तर तुम्ही अजून एक्सायटेड आहात. तर मग आज आता मी आता मी जस्ट गावावरून म्हणजे जस्ट नाही आली सकाळी पहाटे तीन तीन वाजता गावावरून आली. त्याच्यानंतर मम्मीला सोडलं, म्हणजे मम्मीला ओला बुक करून दिली, नंतर त्याला त्यांना सोडलं डोंबिवलीला. त्याच्यानंतर मग मी आराम केला जरा आणि आता हे कामाला जायच्या आधी मी उठले आणि हे गेलेत कामावरती, पण मी आहे अजून इथे कारण की मला आता जायचं आहे त्या व्यक्तीला भेटायला. तर ती व्यक्ती कोण आहे हे जाणून घेण्यासाठी चालू राहतो मी ब्लॉगमध्ये. मला तर एवढं एक्सायटेड आहे मी त्याला भेटायला, त्याला, तिला किंवा कोणाला, ते आता बघून घ्या तुम्हीच. तर ठीक आहे, आता मी पटापट रेडी होते. पहिलं घर आवरणार सगळं, कारण की मी दोन दिवस घरात होते तरीसुद्धा माझ्या नवऱ्याने घर चांगलं ठेवलेलं, पण तरीसुद्धा दररोजची जी कामं आहेत ती करणार सगळे मी. आणि त्याच्यानंतर मग मी रेडी होऊन जाणार त्या व्यक्तीला भेटायला. आणि त्याच्यानंतर मग कारण की असं एकदा गेली ना मी रिटर्न लवकर येणार नाही, त्याच्यामुळे मी आत्ताच काम करू जाते, म्हणजे आरामशीर तिथे मी राहिले जास्त, म्हणजे त्या व्यक्तीसोबत मी जास्त वेळ टाईम स्पेंड करू शकेल म्हणून मी चालले. ओके चला मग भेटूया आपण थोड्या वेळाने. सो आता मी सगळी घरची कामं आवरलेली आहेत आणि घरचं काम ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आता मी चालली आहे भेटायला. तर आता तुम्ही डायरेक्ट आता तुम्ही तिथेच बघाल, कारण की जवळच घर आहे, त्याच्यामुळे मी लगेच जाणार आहे. आणि अजून गावावरून जरा भाजी वगैरे पण आणली आम्ही, तर ती पण देणार आहे, तर त्यासाठी आता चालली आहे मी. आणि आता बघा पुढे मी कोणाला भेटणार आहे. आता फायनली रिव्हील होणार आहे मी कोणाला भेटायला चालले ते. ओके, आलोय कोणाला भेटायला आलो आम्ही?
कारण तो मला उडवतो म्हणजे
हां, कोणाला भेटायला आलोय?
मला बघितलं की रडलं.
ए घाबरू नको. काय आणलंय मी? थांब खा खा.
खाऊ खा. अरे
कॅमेरा दिसलं की कसं होतं बघू, कसं दिसतंय गोड गोड. हम्म.
हे घ्या, सगळं फोडून ठेवू नको उंदरासारखं.
शबरी बन शबरी. ए सांडलं.
वा.
आहे सनी मामी एक इकडं फ्रेम मध्ये. हा इथे हा बोला हाय गाय. सो आता तुम्ही व्हिडिओत बघू शकलाच असाल की मी कोणाशी बोलत होती. हो, तर मी बोलत होती आयांशविषयी, जो माझा आहे भाचा. माझी छोटी जी नणद आहे तिचा तो मुलगा आहे. तर तिला भेटण्यासाठी मी त्याला सॉरी तर त्याला भेटण्यासाठी मी एवढी एक्सायटेड होती आणि खूप मजा आली आम्हाला त्याला भेटून. तर आता मी त्यांना भेटून मी आली माझ्या घरी वापस रिटर्न. आणि ॲक्च्युली माझी मोठी नणंदकडे होते ते थांबलेले. माझी मोठी नणंद इथे जवळच राहते माझ्या, त्याच्यामुळे मग मी त्यांच्या घरी गेलेली आणि त्याच्यानंतर मग मी वापस त्या गेल्यानंतर त्यांच्या घरी दुपारीच, त्याच्यामुळे नंतर त्याच्यानंतर मी आली इथे. आणि आता इथे आल्यावरती पण आता आपला पुढचा ब्लॉग तसाच कंटिन्यू करणार आहे संध्याकाळचा. तर हे येतील थोड्या वेळात. आता आत्ताशी दुपारचे सव्वा पाच वाजलेत, सहा वाजले की नंतर माझा टाईम होईल लॉग इन करायचा, तेव्हा मी लॉग इन करेल. ओके, सो भेटूया आपण थोड्या वेळात. आजचा मेनू मॅगी. जेवायला नाही, नाश्त्याचा मेनू. आज मी जरा स्पेशल, आमची भूमी स्पेशल मॅगी बनवली. <coughs> भूमी माझ्या मावशीची मुलगी, तिने मला ही मॅगी बनवायला शिकवली, तर ती बनवली आज मी. तर आपण टेस्ट करूया. ती जास्त आहे.
हा नवऱ्याचा डाईट आहे.
खोटं बोलतोय आम्ही. <laughs>
हा नवऱ्याचा डाईट. जिम करतोय रिटून सकाळचा आणि आहे डाईट मॅगी. मॅगी खावा, बॉडी बनवा.
तू कोण? Anu Jain, Tarun Gill, inspire by inspire by Tarun Gill. काय बोलतो बोलते मी. हां, पण असं असं नाही करतात ते डाएट, पण मी आहे ना डाएट स्पॉईल करायला. मी कशाला ह्यांच्यामुळे मी का डाएट करू? मला तर वाढवायचं ना वजन, मला तर हे खायचं होतं. मग तुम्ही काय माझं तोंड बघणार का? म्हणून मी तुम्हाला पण बनवले. ठीक आहे, आता ह्यांच्यावर डिपेंड आहे खायचं का नाही. फेकून द्या
ठीक आहे, एकच फेकून
ते पाप तुम्हीच करा, ज्याचं त्याचं पाप करा.
जाऊ दे. बायकोनं एवढ्या प्रेमानं बनवलंय, खाल्लं पाहिजे.
हां थांबा, आता तुम्ही टेस्ट करा, रिॲक्शन. आणि खरं सांगायचं, अजिबात खोटं बोलायचं तुम्हाला तुमच्या आईची शपथ. खोट खराब असेल तर खराब, त्यात काय एवढं. ठीक आहे, थांबा.
होतो की डायरेक्ट फ्रंट कॅमेरा झाला.
कशाला फ्रेंड हाय की.
उघड मला आता.
खरं खरं सांगायचं, खोटं बोललं ना.
Good.
Good, better, best.
Better.
हां, दहापैकी किती?
साडेआठ.
साडेआठ म्हणजे चांगली गोष्ट आहे. आता हे खरं रिव्ह्यू दिले मी त्यांना, शपथ घेतलेली मम्मीची.
साडेआठ.
ठीक आहे, तर मग चांगली बनली. तर आता नाश्ता करतो आणि मग पुढचं पुढचं. सो असा होता आमचा पूर्ण दिवस. तर आता मला माझं ऑफिसचं काम करायला लागेल कंटिन्यू, त्याच्यामुळे मी आता हा ब्लॉग ब्लॉग इथेच एंड करते. So thank you so much for watching आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही नक्की लाईक करा. चला भेटूया उद्या, आजच्यासाठी बाय बाय.